विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा वाढदिवस असल्यानं त्यानिमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी आमदार महेंद्र थोरवे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसंच महेंद्र थोरवे यांना राज्याच्या अनेक मंत्र्यांनी, आमदारांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या दिसून येत आहेत. कारण वर्षा निवासस्थानी आमदार आणि मंत्र्यांची बैठक पार पडली. यावेळेला अनेकांनी आमदार थोरवेंना शुभेच्छा देताना दिसून आले. VikasNama, Karjat.